नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या एका सेवेकरीची गोष्ट. सेवेकरी लक्ष्मीबाई. स्वामी समर्थांच्या दरबारात अनेक सेवेकरी होते. त्यामध्ये लक्ष्मीबाई नावाची एक हावरट सेवेकरी होती. ती खरी तर कोल्हापूरची राहणारी होती, पण तिच्या पायाला काही रोग जडल्यामुळे ती akkalKotला स्वामींची सेवा करण्यासाठी आली होती. स्वामी बऱ्याच वेळेस चोळप्पाकडेच असायचे. स्वामींची सेवा करायची म्हणून तिने चोळप्पाशी ओळख वाढवली. चोळप्पाला ती स्वामीसेवेत मदत करायची. एक दिवस स्वामी चोळप्पाला बोलले, चोळ्या, या लक्ष्मीबाई तू फार जवळ करू नकोस, ती तुझ्या डोक्यावर एक दिवस मिऱ्या वाटेल. स्वामींचे हे शब्द खरे ठरले. लक्ष्मीबाईने स्वामींकडे येणाऱ्या हजारो भक्तांकडून वेगवेगळ्या मार्गाने पैसे काढायला सुरुवात केली. जे पैसे द्यायला नकार देत त्यांना ती स्वामींचे दर्शन घेऊ देत नसे. तिने स्वामींवरही स्वतःचा पगडा निर्माण केला होता. तिची पूर्व पुण्याई होती म्हणून स्वामींनी तिला दूर लोटले नव्हते. एकदा एका भक्ताने लक्ष्मीबाई पैसे न देता स्वामींना स्वतः जाऊन पेढे भरविले. तशी लक्ष्मीबाई एकदम चवताळली. स्वामीकडे धावत गेली आणि त्यांना सांगितले, स्टार पेढे खायचे नाहीत. लक्ष्मीबाई स्वामींवर खूप अधिकार गाजवी. इतर सेवेकऱ्यांना आश्चर्य वाटायचे की स्वामी स्वतः दत्तावतार आहेत तरी ते लक्ष्मीबाईचे का ऐकतात? कधी कधी स्वामी चोळप्पाला बोलायचे, चोळ्या, लक्ष्मीबाईची मस्ती फार वाढली आहे. परंतु स्वामींनी तिला कधी फारसे शासन केले नाही. एकदा एका भक्ताने स्वामींच्या पुढ्यात 25 रुपये ठेवले, तेव्हा स्वामी त्याला बोलले, हे पैसे चोळप्पाच्या हातात ठेव. पण लगेच लक्ष्मीबाईने त्या पैशांवर झडप घातली आणि ते पैसे स्वतःकडे ठेवले. स्वामींनी आज्ञा देऊनही तिने ते पैसे चोळप्पाला दिले नाहीत. म्हणून स्वामी लक्ष्मीबाईवर खूप रागावले. त्यांनी तिच्या अंगावर जोडा फेकून मारला. तेव्हा तिने ते पैसे चोळप्पाला दिले. लक्ष्मीबाई सेवेकऱ्यांवर खूप ओरडायची. तेव्हा स्वामी तिला विचारायचे, ते काय तुझे नोकर आहेत? स्वामींच्या कृपेमुळे ती वेडेवाकडे वागायची आणि लोकांकडून पैसे काढायची. खरे तर चोळप्पा हा स्वामींचा एकनिष्ठ सेवक होता. त्याने अनेक वर्षे स्वामींची मनपूर्वक सेवा केली. पण नंतर त्याला पण पैशांचा रोग जडला. तो स्वामींच्या पुढ्यात जमा होणारे पैसे स्वतःकडे ठेवू लागला. स्वामी त्याच्यावर प्रसन्न होते.
त्यामुळे त्याला काहीही कमी नव्हते. पण तो लोभात अडकला होता. एक चोळप्पाने स्वामी समोरचे पैसे उचलले, पण स्वामी काहीही बोलले नाहीत. स्वामी आसनांवरून उठले आणि फडके हातात घेऊन बोलले, अलखनिरंजन. तेव्हा स्वामी समोर असलेल्या लोकांनी त्या फडक्यात पैसे टाकायला सुरुवात केली. योगायोगाने 125 रुपये जमले. तेव्हा स्वामी चोळप्पाला बोलले, चोळ्या, गेले काही दिवस तू माझ्यापुढे ठेवलेले पैसे मठाला अर्पण करायच्याऐवजी ते तू स्वतःकडे ठेवलेस. त्यात आतापर्यंत 60-65 हजार जमा झाले असतील. त्यात 125 रुपये कमी पडले होते, ते हे घे. माझी तू आतापर्यंत जी सेवा केलीस त्या ऋणातून मी आज मुक्त झालो. स्वामींचे बोलणे ऐकून चोळप्पा गांगारून गेला. शिवाय त्याला लाज वाटू लागली म्हणून तो तिथून निघून गेला. लक्ष्मीबाई आणि चोळप्पा हे दोघे लोभी झाले होते म्हणून स्वामींनी त्यांचा हिशोब पूर्ण केला. असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.